नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामधील पाठ क्रमांक तेरा अन्न टिकवण्याच्या पद्धती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, काय करावे बरे? यामधील अ प्रश्न दिलेला आहे, पापड सादळलेले आहेत. याचं उत्तर आहे या प्रकारे, दमट झालेल्या पापडांना उन्हात वाळवण्यासाठी ठेवावे. तीन चार दिवस कडक ऊन लागल्यावर हवाबंद डब्यात घट्ट बंद करून ठेवावे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. ते वर्षभर वापरायचे आहेत. तर काय करावे बरे? तर याचं उत्तर आहे या प्रकारे. या प्रकारे आंब्याचा रस काढून वाळवून ठेवता येतो. कैरी, आवळा यांची लोणची, मुरांबा असे प्रकार बनवून ठेवता येतात. तसेच कैरी, आवळा, पेरू यांची सरबते व जॅम देखील बनवता येतो. तसेच मटार सोलून त्यांची दाणे फ्रीजरमध्ये ठेवता येतात. मेथीपासून ठेपले, मुठिया असे पदार्थ तयार करून ती टिकवता येते. टोमॅटोचा सॉस, कांदा वाळवून कोरड्या जागी योग्य प्रकारे साठवून ठेवता येतो. बारीक कापलेला कांदा तळून ठेवल्यास पुष्कळ दिवस टिकतो. अशा पद्धतीने आपण वर्षभर वापरू शकतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. जरा डोके चालवा. त्यातील दिला आहे क्वेश्चन, शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयांची खीर लवकरच खराब होते, असे का? याचं उत्तर आहे या प्रकारे, शेवया उन्हात वाळवून तयार केलेल्या असतात. त्यात पाण्याचा अंश नसल्याने त्या अनेक दिवस चांगल्या राहतात. परंतु शेवयांची खीर दुधात बनवलेली असते. दूध टिकाऊ नसल्याने खीर लवकरच खराब होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. त्यातील अ दिला आहे, पदार्थ उकडतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. हे उत्तर बरोबर आहे. पुढचं बघणार आहोत. आ दिलेला आहे, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. हे विधान चूक आहे. याचं योग्य उत्तर आहे, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. पुढचं बघणार आहोत. ई दिलेला आहे, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. हे उत्तर चूक आहे. तर याचं योग्य उत्तर आहे, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले धान्य सारखे पदार्थ वर्षभर वापरता येतात. पुढचं बघणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. हे विधान चूक आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला थंडावा मिळतो.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ दिला आहे, अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? याचं उत्तर बघा या प्रकारे: वाळवणे, थंड जागी ठेवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे आणि अन्न परिरक्षक वापरणे अशा विविध पद्धतीने अन्न टिकवले जाते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आ दिलेला आहे, खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? याचं उत्तर आहे या प्रकारे. पहिलं, खराब अन्नाचा वास आणि स्वरूप दोन्ही बिघडलेले असते. दुसरं, अशा अन्नाच्या सेवनाने पोटदुखी, जुलाब, उलटी होऊ शकतात. तिसरं, कधी कधी खराब अन्नाला बुरशी लागते. या सर्व कारणांमुळे आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. ई दिलेला आहे, फळांचे मुरांबे का केले जातात? याचं उत्तर आहे या प्रकारे. फळे जास्त काळ टिकत नाही, त्यांवर सूक्ष्मजीव किंवा बुरशी वाढू लागते. फळे टिकवायची असल्यास त्यात साखरेसारखे परिरक्षक घालून ती टिकवता येतात. म्हणून हंगामानंतरही तशाच चांगल्या स्वादातील फळे खाण्यासाठी फळांचे मुरांबे केले जातात. बघा, अतिशय योग्य असा क्वेश्चन आणि त्याचं योग्य असं उत्तर आपण लिहिलेलं आहे. व्यवस्थित तुम्ही सुद्धा लिहून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. ई दिलेला आहे, परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? बघा याचं उत्तर, जे अन्नपदार्थ टिकवता येत नाहीत ते पदार्थ परिरक्षकांमुळे जास्त काळापर्यंत टिकवता येतात. खराब होणारे अन्नपदार्थ हंगामानंतरही टिकवलेल्या स्वरूपात राहावे यासाठी परिरक्षकांचा वापर करतात. पुढचा प्रश्न आहे, मसाल्याचे विविध पदार्थ कोणते, ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? याचं उत्तर आहे या प्रकारे. धने, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, काळी मिरी, तमालपत्र असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. धने, जिरे, काळी मिरी या वनस्पतींच्या बिया आहेत. खोडाची जाड साल आपण दालचिनी म्हणून वापरतो. तमालपत्र हे पान आहे, तर लवंगा या फुलाच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात.
वेलची, जायफळ ही त्या झाडांची फळे आहेत. अशा प्रकारे आज आपण अन्नपदार्थ टिकवण्याच्या पद्धती या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.